नमस्कार मंडळी, जगावेगळे जगावेगळे. अष्टावक्र संहिता मूळ संस्कृत सूत्रांचे पद्य रूपांतरण गद्य विस्तारासहित श्री नारायण पाटणकर रत्नागिरी लिखित भाग 6 प्रकरण 2 जगही आत्मसत्ताच सूत्र क्रमांक 7. दोरी न जाणता सर्प दोरीत जसा दिसे, तैसेची वेगळे विश्व आत्मअज्ञानीही वसे. विस्तार. दोरीला दोरी म्हणून न जाणल्याने दोरीमध्ये सर्पाचा भास होतो. दोरीला सर्प समजूनच भुईच धोपटली जाते. नेमके त्याचप्रमाणे एकमेव आत्मा ब्रह्म चैतन्याला न जाणल्याने विश्ववृक्षच लक्षात येतो. त्या वृक्षाचे चैतन्य मूळ जाणणे महत्त्वाचे असते. मूळ जाणले की विस्ताराची आसक्ती राहत नाही. विषयवासनांचे मायापाशी गुलाम दास होऊन पिचावे लागत नाही. चैतन्य मूळ जाणल्यानंतर सर्वत्र तोच दिसतो. विश्व वृक्ष वेगळा न दिसता चैतन्य वृक्षच दिसतो. आदित्याची किरणे म्हणजे 100% आदित्यच ही जाण महत्त्वाची असते. विस्तार म्हणजे संसार. विस्तार वेगळेपणे दिसणे म्हणजे आसक्तीचे बंधनात जखडणे आहे. केवळ चैतन्य मूळ आदित्य वृक्षमूळच आहे आणि तेच विस्तारलेले आहे. एकच अनेक दिसते दिसते आहे, पण ते अनेक नसून एकमेवच आहे. या ज्ञानाच्या दीपोत्सवात जो निरंतर असतो तोच परमानंदाचा स्वामी नव्हे, स्वयमेव परमानंदच आहे. हा दृष्टांत पहा. पत्र पुष्प मोहर फळांचा बहर, पशुपक्षी मधुमक्षिकांचा कहर, बाह्य मनोहारी दृश्याचा गजर, खोल अंतरात परी मुळाचा जागर. एखादा वृक्ष पाने, फुले, मोहर आणि फळांनी अगदी भरगच्च असतो. त्याच्या त्या वंशविस्ताराभोवती पशु, पक्षी, मधुमाशा अनुक्रमे सावलीसाठी, फळांसाठी, फुलातील मधासाठी आकांत मांडतात. त्यांचा गजबजाट कलकलाट असतो तेथे. तो असतो आसक्तीचा कहर. मात्र वास्तवात हा त्या मनोहर दृश्याचा गजर, त्याचे कौतुक केवळ त्या वृक्षमुळाच्या जागरणामुळे, त्याच्या अबाधित असण्यामुळेच संभवलेले असते. आपण सारे नेहमी वरवरचे पाहणारे असतो. वृक्षाचे कौतुक म्हणजे संसाराचे असते आपल्याला. त्याच्या मुळाचे म्हणजे संसार वृक्षाचे किंवा विश्ववृक्षाचे चैतन्य मुळाचे भान सहसा आपल्याला नसते. मुळाचे भान म्हणजेच आत्मज्ञान. आत्मज्ञानाला सर्वत्र आत्माच दिसतो. अज्ञानाला फक्त संसारवृक्षच, विश्वच वेगळेपणी दिसते. सूत्र क्रमांक 8. निजप्रकाशरूपी मी तया भिन्न कदा नसे, विश्वसारे प्रकाशित माझ्या तेजातची असे. विस्तार. वास्तवात सारे केवळ असणे आहे. हे केवळ असणे तेजामुळेच, चैतन्यामुळेच शक्य आहे. या असणेपणाची जाणीव हीच चैतन्याची, प्रकाशाची खात्री आहे. शाश्वताची निश्चिती आहे. तर असा हा प्रकाश आहे हे जाणणारा मी खरे तर प्रकाशच आहे. मी तेच जाणू शकतो जी माझ्या जाणीवेची सहज भरवण आहे. ऊस तीच साखर देतो जी त्याच्या मुळातच उपस्थित आहे. मी जाणणे म्हणजेच प्रकाशच जाणणे. जाणीव हा शुद्ध प्रकाशच आहे. केवळ असणेपणाची जाणीव कैवल्य हेच माझे प्रकाश रूप आहे. या निज प्रकाशरूपातच मी आहे. नव्हे, मी म्हणजे केवळ प्रकाशच. एकदा का निजरूप जाणले, जीवाने आपले प्रकाशरूप जाणले की त्याला ज्ञानरूपी जाग येते. आपण केवळ शुद्धातिशुद्ध प्रकाश असल्याचे जाणतो. तोच खरा जागृत, सदोदित, सदा उदित असतो. सूर्य सदोदित असतो. त्याच्या प्रकाशात जग दृश्यमान होते, उजळते, प्रकाशते. त्याच प्रकारे स्वप्रकाश मी म्हणजे केवलाद्वैत प्रकाश, अखंड, अभिन्न, सर्वव्याप्त प्रकाश हे ज्याने जाणले तो सदा उदित, सदोदित जागृत असतो. त्याच्या या प्रकाशमानतेतच त्याचे विश्व उजळून निघते, प्रकाशित होते. ज्ञानी आणि प्रकाश अभिन्न असतात. जीवाची जागृतीच त्याच्या जगाला जाग आणते. मी म्हणजेच जागृती, म्हणजेच जग, म्हणजेच ईश्वर. जीव, जगत, ईश्वर तीन नसून एकमेवाद्वितीय प्रकाश चैतन्यच आहे. सूत्र क्रमांक 9. शिंपीत चांदी दोरीत साप, किरणात पाणी जगी नित्य भास, अज्ञान योगे दिसे भासे वाटे, ज्ञानात ध्यानात जग हेची भास. विस्तार. राजा जनक ज्ञानवंत झाल्यावर आश्चर्यचकित होतात. ते म्हणतात, अहो मुने, ज्या प्रकारे शिंपल्यात चांदीचा भास व्हावा, दोरीत सर्प दिसावा किंवा तप्त सूर्यप्रकाश किरणात हवा तापल्याने होणाऱ्या वायुकणांच्या हालचालींमुळे पाणी दिसावे, म्हणजेच मृगजळ भासावे, तसे जगही दिसते, भासते, तरीही त्यात तथ्य नाही. केवळ चैतन्यच मूल्यवान आहे, आत्माच मूल्यवान आहे. जगाचे वास्तविक रूप आत्माच, चैतन्यच आहे. शरीरे, आकार हे फोल आहेत.
त्यात तथ्य नाही, सत्य नाही. जसे शिंपल्याला चांदी समजणे, निर्जीव दोरीला सर्प समजणे, वायुकणांच्या हालचालीला पाणी समजणे मूर्खपणाचे आहे, तसे जगाला, देह आकारयुक्त तत्वाला सत्य समजणे मूर्खतापूर्ण आहे. ही मूर्खता अज्ञानामुळे जन्माला येते. मात्र ज्ञानात व ध्यानात, चिंतनात सत्य समजते व असत्य आपसुकच नष्ट होते. ध्यान चिंतनात मायारूपी मिथ्या जग अदृश्य होते. सूत्र क्रमांक 10. मातीत कुंभ जलितरंग अलंकार सोन्यात जैसे मिळावे, तैसे हे विश्व माझ्यात उजळे अंती परी ते मलाही मिळावे. विस्तार. वास्तवात मी केवळ चैतन्यरूप असून त्या चैतन्याचा विस्तार म्हणजेच हे विश्व आहे आणि ते माझ्या प्रकाशातच चित्प्रकाश म्हणजेच चित्प्रकाशात उजळलेले आहे, प्रगटलेले आहे व प्रकाशित झालेले आहे. माझ्यातून जन्मलेले माझे विश्वच मला मिळते, माझ्यातच मावळते. सूर्यातून किरणे बाहेर पडतात आणि सूर्यातच मावळतात, तसे माझे व जगाचे चैतन्य किरण नाते आहे. ज्या प्रकारे मातीचा म्हणजेच कुंभ मातीला, पाण्याचे तरंग पाण्याला, सोन्याचे अलंकार सोन्याला मिळतात, तसे आहे हे. जे ज्याचे ते त्याचे असते. जे ज्याच्यातून बाहेर पडते, प्रगटते, ते त्यालाच मिळते. उगम आणि लय तेथेच म्हणजे एकाच जागी असतात. उगमस्थान तेच लयस्थान असते. म्हणण्याचा अर्थ असा आहे की ही सृष्टी कुणी निर्माण केलेली नाही. सृजनाचा सर्वसाधारण नियम असा आहे की हे केवळ रूपांतरण, परिवर्तन आहे. चैतन्य विविध देहधारण व देहविसर्जन अगदी निर्हेतुकतेने सहजभावे होत असतात. पदार्थ व ऊर्जा सातत्याने घडण व विघटन, शरीर व शरीर रूपांतरण आणि अर्थात अशरीरी असताना शुद्ध चैतन्यात यामध्येच राहतात. ना याला हेतू, ना सुरुवात आणि अंतही असतो. या चैतन्यालाच, मूलतत्वालाच ब्रह्म, आत्मा असे वेदांनी संबोधिलेले असून सारे आत्मप्रगटन आहे आणि सारे प्रगटन आत्मलीनही असते. सर्व प्राणी व सृष्टी ब्रह्मचैतन्यातून निर्माण होतात, ब्रह्मचैतन्यात नांदतात आणि ब्रह्मचैतन्यातच लय पावतात, अंतर्धान पावतात. प्रगट होण्यापूर्वीची आणि अंतर्धान पावल्यानंतरची स्थिती केवळ एक आणि एकच ब्रह्मचैतन्यच असते. मधली स्थिती जी दृश्यमान असते त्यालाच आपण जीवन असे म्हणतो. वास्तवात दृश्य जीवन व अदृश्य जीवन तत्व म्हणून शुद्ध चैतन्यच असते. म्हणूनच आत्मभिन्न काहीही नाही. सूत्र क्रमांक 11. मला माझे नमस्कार विलक्षण अविनाशी मी, आ ब्रह्म तृणपर्यंत नाशिवंत अविनाशी मी. विस्तार. राजा जनक मी या आत्मसंबोधनाने आपल्यातील चैतन्याला संबोधिताना त्या चैतन्यरूपी तत्वाचे, त्याच्या अद्भुत विलक्षण सामर्थ्याचे वर्णन करतात. ते म्हणतात, या ब्रह्मातील सर्व वस्तू, आकार, पाणी, पदार्थ, अगदी ब्रह्मापासून गवतापर्यंत सारे सारे नष्ट होणारे असले तरी हा मी किंवा आत्मतत्व कधीही नष्ट होत नाही. माझ्या या विलक्षण अविनाशी मीला माझे नमस्कार असोत. म्हणजेच स्वतःची शुद्ध असलेपणाची जाणीव स्पंद सदा सर्व काळ अबाधित असते. हेच ते केवळ जाणीवरूपी असणे. मी मधून सारे माझे म्हणजेच माझ्याहून वेगळे असणारे वजा केले म्हणजे जे काही शिल्लक राहते त्यालाच शुद्ध मी किंवा आत्मा म्हणतात. तो कधीही नाश पावत नाही. केवळ चैतन्यच मीच अविनाशी आहे. त्याच्या या अद्भुत विलक्षण अविनाशी असलेपणाला मी वंदन करतो. जे जे जन्माला येते ते ते नाश पावणारच. म्हणूनच सर्व देवदेवता, इंद्र, ब्रह्मासुद्धा विनाशी आहेत. मात्र हे सारे ज्यातून जन्माला पावते ते ब्रह्मतत्व, आत्मतत्व, चैतन्य निश्चितच अविनाशी आहे. जे ते अजन्मा, अमरण, अजर, अविचल आणि केवळ एकमेव शाश्वत आहे. त्याला नमस्कार असो. राजा जनक मर्त्य आहे, मात्र जनकाचे जनकत्व म्हणजेच आत्मा अमर आहे. तुम्ही आम्ही देहधारी देह म्हणून विनाशी आहोत, मात्र आपला जनक म्हणजे निर्माता आत्मा चैतन्य ब्रह्म हे अविनाशी आहे. राजा जनक व आपण साऱ्यांचा जनक निर्माता असणारा आत्मा असून तो अविनाशीच आहे. त्याला पुनः पुन्हा वंदन असो, नमस्कार असो. सूत्र क्रमांक 12.
सदा एकला मी जरी देहधारी, जाई न येई तरी विश्वी राही. अद्वैत रूपे सदा विश्वधारी, माझा मलाची नमस्कार राही. किंवा मला माझे नमस्कार, अद्वैती देहधारी मी, कोठेही जाईना येई, तरीही विश्वव्याप्त मी. विस्तार. आता राजा जनकाला आपल्या विश्वव्याप्त असलेपणाचे स्पष्ट ज्ञान झाले आणि तो अष्टावक्र मुनींना म्हणाला, अहो मुने, किती विलक्षण आहे पहा माझे रूप. जरी मी देह धारण केलेला असला तरीही वास्तवात मी नेहमीसाठीच एक आणि एकमेव विश्वव्याप्त आहे. देह धारण केलेला हा मी अद्वैती आहे, ज्यामध्ये वेद भेद विषमता औषधाला सुद्धा सापडणार नाही असा आहे मी केवलाद्वैत. विलक्षण अनुभूत अशा या मीला माझे पुनः पुन्हा नमस्कार असोत. विश्वात किंवा विश्वाला व्यापून असलेला हा मी देहधारी असूनही वास्तवात वैश्विक देह असलेला एकटेपणी अद्वैतातच आहे. हा मी कोठेही जात नाही किंवा येतही नाही. हा चैतन्यरूपात आत्मतत्व किंवा ब्रह्म परब्रह्मरूपे सदोदित अचल अढळ ध्रुव असतो. शरीर मनाच्या गुणधर्मांपासून पूर्णतः भिन्न आहे हे आत्मतत्व. हे आहे चैतन्य प्रकाश किंवा आत्मरूप, ज्ञानरूप. ज्ञान हीच या चैतन्याची शुद्ध असलेपणाची ओळख. हे आहे आत्मरूप किंवा आत्मप्रचिती. कोठेही न जाता किंवा येता केवळ साक्षीत्वात हा आत्मप्रत्यय संभवतो. हेच ते ज्ञान भानूचे, ज्ञान हाच भानू किंवा सूर्य असण्याचे सदोदितत्व, सदा प्रकट झालेले रूप. अस्तु.